मनसे अध्यक्ष raj thackerayंच्या भूमिकेनंतर राज्यभरातल्या धार्मिक स्थळांवरच्या आवाजाची मर्यादा तपासण्याचे आदेश राज्याच्या गृहमंत्र्यांकडून देण्यात आल्यानंतर नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मशिदींच्या बाहेर जाऊन पोलिसांकडून डेसिबल तपासणी केली जाते. मुस्लिम धर्मीय देखील पोलिसांच्या या कारवाईला सहकार्य करतायत.
नाशिक ग्रामीण पोलिसांकडनं आता मस्जिदी आणि धार्मिक स्थळांवरील भोंग्यांचे आवाज असतील किंवा इतर कुठल्याही प्रकारचे आवाज असतील याची तपासणी केली जाते. डेसिबल किती आहे याची तपासणी करण्याचं काम आता नाशिक ग्रामीण पोलिसांकडनं केलं जात आहे. पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी या संदर्भातले आदेश जे आहे ते दिले होते आणि त्यांच्या आदेशानंतर आता नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी धार्मिक स्थळांवरती लावण्यात आलेले वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य आहे त्याची तपासणी केली जाते. आता सय्यद पिंपरी गावामध्ये आपण आहोत आणि या सय्यद पिंपरी गावामधील ज्या ठिकाणी मस्जिद आहे त्या ठिकाणी अजान पठण झालेलं आहे आणि नुकतंच आणि त्याचीच या ठिकाणी डेसिबलची तपासणी जी आहे ती पोलिसांकडनं करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव देखील या ठिकाणी आहे, त्यांच्याकडनं देखील सहकार्याची भूमिका जी आहे ती घेण्याचं आवाहन केलं जात आहे. शासनाचे आणि न्यायालयाचे जे आदेश असतील त्याचं पालन केलं जाईल असं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. आता पोलिसांकडनं तपासणी केली जाते. आपली पुढे काय भूमिका असेल, सहकार्य करणार की कसे?
ते आपले कमिशनर पांडे साहेबांनी जे आम्हाला म्हणजे जे नियम घालून दिलेले आहे, आम्ही त्या नियमाप्रमाणे वागू. आम्ही कोणताही प्रॉब्लेम उभा करण्यास करणार नाही. आम्ही म्हणजे शासनाचे जे नियम आहे त्यांच्याप्रमाणेच चालू.
अ, क्या लगता है आपको ये जो अ, पुलिस लोग पुलिस वालों ने जो आपको ये नोटिस दी गई है आवाज़ कम कर रखने के लिए, अभी ये चेकिंग भी हो रहा है, कैसा देखते हैं आप इसको?
देखिए, जैसा कमिश्नर साहब कहें उसी हिसाब से हम लोग चलेंगे और यही सबको कहेंगे कि शांति बनाए रखें, देश में अमन व अमान कायम रखें, सभी एकजुट रहें, भाई भाई की मोहब्बतें रखें। इससे हम हम लोगों को बहुत सारे फ़ायदे हासिल होंगे। जो मुल्क के हालात सही रहे और सब एकजुट होकर के रहें, किसी से किसी को कोई परेशानी ना हो, बस इतना ही कहना चाहता।
देश एक संघ राहण्यासाठी अशा प्रकारे आम्ही सगळ्या कायदेशीर बाबींचं पालन करू असं या मुस्लिम बांधवांकडनं सांगितलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.